तीव्र उन्हातही मनीष नगर अंडरपासमध्ये लबालब पाणी, नागरिकांमध्ये नाराजी. प्रश्न, हे पाणी येतंय तरी कुठून? वाहन चालकांसाठी मनीष नगर अंडरपास ठरतोय डोकेदुखी. नागपूर शहरात जिथे एकीकडे पावसाचं नाव नाही, तिथे दुसरीकडे मनीष नगर अंडरपास परिसरात पाण्याचं तलाव तयार झाल्याचं चित्र दिसत आहे. उन्हाची कडाक्याची तीव्रता असतानाही या अंडरपासमध्ये लबालब पाणी साचलेलं आहे आणि यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांच्या मते ही स्थिती मागील अनेक दिवसांपासून कायम आहे. आजूबाजूचे परिसर कोरडे पडले असताना अंडरपासमध्ये पाणी साचलेलं राहणं ही सर्वांसाठी विचारात टाकणारी बाब ठरली आहे. लोकांचा प्रश्न असा आहे की शहरात पाऊस किंवा शेजारी नाला नसताना मनीष नगर अंडरपासमध्ये हे पाणी येतंय तरी कुठून? वाहन चालकांसाठी ही परिस्थिती मोठी डोकेदुखी ठरत आहे. अंडरपासमधून जाताना वाहनांची गती कमी करावी लागत आहे, कारण पाण्यामुळे रस्त्याची पृष्ठभाग दिसत नाही. अनेक वाहनांचे इंजिन पाण्यात बंद पडल्याच्या तक्रारी देखील समोर येत आहेत. स्थानिक रहिवाशांचं म्हणणं आहे की हा अंडरपास नागरिकांच्या सोयीसाठी बांधण्यात आला होता, मात्र आता तो त्रासाचं कारण ठरत आहे. पावसाळ्यात पाणी साचणं समजू शकतं, पण उन्हाळ्यात पाणी लोटभर साचणं हे स्पष्ट दाखवून देतं की येथे ड्रेनेज किंवा जलनिस्सारण व्यवस्थेमध्ये गंभीर त्रुटी आहेत. नागरिकांनी महानगरपालिका आणि संबंधित विभागांना या प्रकरणाची तात्काळ चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांनी इशारा दिला आहे की जर ही समस्या तत्काळ सोडवली नाही तर रस्त्याचं नुकसान होऊन अपघातांच्या घटना घडू शकतात. मनीष नगर अंडरपासमधील हे पाण्याचं रहस्य सध्या प्रशासनाच्या निष्काळजीपणाचं आणखी एक उदाहरण बनत चाललेलं आहे. कॅमेरामॅन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.